आज या ट्रिपमधला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे, कारण चार अशा गोष्टी बघायच्या आहेत ज्या कदाचित जशाच्या तशा पृथ्वीवर कुठेच बघायला नाहीत मिळणार. आजच्या दिवसाची सुरुवातच पावसानं झालेली आहे आणि तुफान पाऊस आहे. तसं तर प्रेडिक्शनमध्ये होतं की आज पाऊस पडणार आहे, पण इतका पडेल असं वाटलं नव्हतं. पण नंतर ऊन यावं आणि आपल्याला जे काही बघायचं आहे ते छान स्वच्छ सूर्यप्रकाशात दिसावं. ही बिलवानी सजावट केलेली आहे. त्याच्या त्याच्या ॲक्टिव्हिटीज सुरू असतात प्रवासात काहीतरी काहीतरी. पहिल्या ठिकाणी आत्ता आपण पार्किंग केलेलं आहे मिडवे गायझर बेसिनला. तर हे असं ठिकाण आहे जिथं येलोस्टोन सर्च केल्या केल्या जो पहिला फोटो येतो, जो निळा हिरवा पिवळी बॉर्डर असलेला असा जो आपल्याला झरा दिसतो, तर तो इथला आहे आणि ते आपल्याला बघायचं आहे. खूप मोठं इथं असा पूल आहे आणि आपल्याला चालत चालत लहान मोठे जे काही आसपासचे झरे वगैरे आहेत गरम पाण्याचे, ते आता आपल्याला इथं बघायचे आहेत. ही सगळी जी जमीन आहे, जरी इथं उकळतं पाणी आत्ता नसलं तरी सुद्धा त्या जमिनीला सुद्धा आपण हात लावू शकत नाही, कारण ती खूप डेंजरस आहे. याच्या आधी इथं कित्येक जणांचे मृत्यू झालेले आहेत, लहान मुलं पडलेली आहेत, त्यांचे जीव याच्यामध्ये गेलेले आहेत. त्यामुळं दोन्हीकडे याला रेलिंग जरी नसलं तरी आपल्याला खूप जपून याच्यावरून चालावं लागतं. शक्यतो लहान मुलांचा हात अजिबात सोडू नका, या स्पष्ट सूचना त्यांनी दिलेल्या आहेत त्या या घटनांमुळेच. या मिडवे गजे बेसिनमध्ये दोन मोठे झरे आहेत, त्यापैकी हा एक आहे एक्सेल्सियर आणि त्याच्यानंतर जो दुसरा आहे तो खरा बघण्यासारखा आहे, खूप देखणा आहे. तर आपण आत्ता इथं एक्सेल्सियरच्या इथं आलेलो आहे. थोडं थोडं तुम्हाला निळसर पाणी इथं दिसत असेल. या उकळत्या पाण्याची वाफच इतकी आहे ना की प्रत्यक्ष पाणी फार कमी वेळा दिसतंय.
वास नाही येत आहे.
जसा काल वास येत होता प्रयोगशाळेतल्यासारखा, तो काही इथं नाहीये. आणि मी थोडंसं वाचलं तर त्यांनी सांगितलं की इथं वाफ पण जी आहे ना, तर ती काही आपल्यासाठी डेंजरस नाहीये. म्हणून तर मला वाटतंय त्यांनी हे सगळं खुलं केलेलं आहे पर्यटकांसाठी. तर हा तो आहे ग्रँड प्रिझमॅटिक. हा जो गरम पाण्याचा झरा आहे तर तो USमधला सगळ्यात मोठा, अमेरिकेतला सगळ्यात मोठा आणि जगातला तिसऱ्या क्रमांकाचा गरम पाण्याचा झरा आहे. खूप मोठा आहे तो.
डोळे बंद करून बघ ना बिलवा, कसं वाटतंय इथं उभं राहायचं. वर बघ जरा थोडा, हा तिकडे डोळे बंद करून बघ. हा.
हो.
स्टीम बाथ घेतल्याचा फील येतो अक्षरशः. असलं सही वाटतंय ना, असं वाटतंय फक्त डोळे बंद करून तो अनुभव घेत राहावं. इतकी ती वाफ अंगावर येते आणि आपण वाफेबरोबर आत जातोय की काय असा तो फील आहे. आणि इथं जे रंग बघताय तुम्ही, खूपच असे काय म्हणायचं त्याला, अट्रॅक्टिव्ह असे कलर्स आहेत इथले सगळे. ही इथली अशी रचना का आहे, हे रंग कशामुळे आहेत, नक्की अशी कुठली रसायनं आहेत की जी या जमिनीत आहेत आणि त्याच्यामुळं ही रचना तयार झालेली आहे, तर याची सगळी माहिती इथं लावलेली आहे. हा जगातला तिसऱ्या क्रमांकाचा गरम पाण्याचा झरा आहे. मी तुम्हाला सांगितलं, पहिला न्यूझीलंडमध्ये आहे, दुसरा डोमिनिकामध्ये आहे आणि हा तिसरा. आणि या सगळ्या भागात असे लहान मोठे एकूण 59 आपल्याला छोटे छोटे डबके म्हणा किंवा झरे म्हणा असे दिसत आहेत. त्यापैकी हे पण एक आहे आणि सगळीकडं ते कलर कॉम्बिनेशन आहे ना, ते खूप छान दिसतंय. मगाशी जो आत्ता आपण ग्रँड प्रिझमॅटिक बघितला, तो आता वरून आपण बघायचा आहे. वरून त्याचा व्ह्यू खूपच सुंदर दिसतो आणि तो आपण या दिवसाच्या, आजच्या दिवसाच्या शेवटी बघणार आहोत. छोट्या छोट्या डबक्यांना सुद्धा त्यांनी नावं दिलेली आहेत आणि ती त्यांच्या वैशिष्ट्यानुसार, कलरनुसार वगैरे नावं दिलेली आहेत. अजून एक गोष्ट सांगायची राहिली की येलोस्टोन नॅशनल पार्क हे नाव कशामुळं पडलेलं आहे, कारण इथल्या नदीचं नाव येलोस्टोन आहे आणि तिचं नाव येलोस्टोन का आहे, तर तिच्या काठांवर पिवळसर दगड आहेत म्हणून. या नॅशनल पार्कमधलं हे एक सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण ओल्ड फेथफुल गॅझर. तर इथे सुद्धा माणसं येतातच आवर्जून, कारण इथं इरप्शन होतं, मोठे उकळत्या पाण्याचे फवारे उडतात. अगदी 184 फुटापर्यंत हे फवारे उडलेले आहेत आणि ते ठराविक वेळानंतर उडतात, म्हणजे 70 मिनिटं, 90 मिनिटं असा वेळ दिलेला असतो आणि त्याच्यानंतर हे फवारे उडतात. तर तेवढा वेळ आपल्याला वाट बघावी लागते. आता आम्ही वाट बघतोय त्या इरप्शनसाठी. हे असं इथं होतं कारण या जमिनीखाली ज्वलंत ज्वालामुखी आहे आणि तो त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देत असतो की मी आहे. याचा अर्थ इथं कधीही त्या ज्वालामुखीचा उद्रेक होऊ शकतो. तसं बघायला गेलं तर थोडी धोक्याची अशी ही जागा आहे, पण गेली कित्येक वर्ष इथं हे इरप्शन सुरू आहे.
तुमचे व्ह्यूज घ्यायचे का?
हा, पहिल्यांदा तू सांग, तुला कसं वाटलं हे?
मराठीतून बोलायचं.
मराठीतून सांगायचं की हे कसं वाटलं.
मयूरचा व्हॉल्केनो छान आहे, पण हा पण छान आहे.
ओके, तुला कसं वाटलं हे?
खूप छान.
अजून?
फक्त खूप छान.
या नॅशनल पार्कमधले आतले जे रस्ते आहेत ना, ते सुद्धा असं वाटतं कधीच संपू नयेत. एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी जाईपर्यंतचा जो थोडासा जो काही प्रवास असतो ना, तो सुद्धा इतका सुंदर झालाय तो या नागमोडी रस्त्यांमुळं. हे आजच्या दिवसातलं आपलं तिसरं ठिकाण वेस्ट थंब गायझर बेसिन. किती डेंजरस आहे, इथे इंग्लिशमध्ये लिहिलंय, समजत नसेल तर बाकीच्या भाषांमध्ये लिहिलंय, पण हे वाचायचंय आणि लक्षात ठेवायचंय आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यानुसार चालायचंय.
कसलं सिनिक दिसतंय हे बघ.
सॉरी.
ब्लू बेल फुल असं नाव आहे.
हा जो तलाव आहे याचं नाव आहे येलोस्टोन लेक आणि तो तलाव थंड पाण्याचा आहे, पण त्याच्या काठावर जे काही छोटे छोटे पॉन्ड्स आहेत, स्प्रिंग्स आहेत, तर ते सगळे हॉट वॉटर स्प्रिंग्स आणि पॉन्ड्स आहेत. हेच तर याचं वैशिष्ट्य आहे. आणि या तलावाचं पाणी जे आहे त्याच्यात सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या रंगछटा दिसत आहेत. काही ठिकाणी मध्येच गरम पाण्याचे पॉन्ड्स त्या तलावात सुद्धा तयार झालेले आहेत. तर असं हे एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण आहे असं म्हणू शकतो आपण येलोस्टोन नॅशनल पार्कमधलं. खरं तर हे सगळं बघत असताना, या तलावाच्या काठावरून चालत असताना असं वाटतंय की आत्ता इथं बसून ना लिहावं या सगळ्याविषयी. हे सगळं ना एकमेव द्वितीय आहे. हे ना कधी बघितलंय ना कधी बघेन कुठं दुसरीकडं असं वाटतंय. याच्या आधी निसर्गाची अनेक रूपं बघितली आहेत, पण हे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे निसर्ग कधीच स्वतःची कॉपी करत नाही असं मला वाटतं. तुम्ही पृथ्वीभर फिरा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगळा निसर्ग दिसणार, त्याचा आकार वेगळा दिसणार, रंग वेगळे दिसणार, काहीतरी वेगळं वैशिष्ट्य दिसणार जे की दुसऱ्या ठिकाणी नसणार. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, तुम्ही एका ठिकाणाची दुसऱ्या ठिकाणाशी तुलनाच नाही करू शकणार. नाही ठरवता येणार की हे जास्त छान आहे की ते जास्त छान आहे. प्रत्येकाचे आपले आपले छान असण्याचे मापदंड वेगळे आहेत. आज जेवढं छान वाटतं ना तेवढं वाईटसुद्धा वाटतंय. ते अशासाठी की खूप मोजक्या गोष्टी बघायला मिळणार आहेत, कारण आपल्याकडं वेळ कमी आहे. पण मला हे येलोस्टोन नॅशनल पार्क पुन्हा एकदा बघायला यायचं आहे. पुन्हा एकदा म्हणण्यापेक्षा ते पुन्हा पुन्हा आलं तर कदाचित सगळं बघायला मिळेल. इतकं मोठं आहे आणि इतकी निसर्गातली आश्चर्य आहे तिथं. आत्तापर्यंत जे गरम पाण्याचे झरे बघितले ते जमिनीवर तरी होते, पण इथं मध्ये मध्ये या तलावात जे होल्स दिसत आहेत तर हे सगळे अंडर वॉटर असे हॉट स्प्रिंग्स आहेत.
मी ज्यावेळी व्हिडिओज बघत होते इथं येण्यापूर्वी, तर तिथं सगळीकडं सगळ्या व्हिडिओजमध्ये प्राणी खूप दिसत होते, बायसन्स खूप मोठ्या प्रमाणात दिसत होते, अस्वलं खूप मोठ्या प्रमाणात दिसत होते. पण आम्हाला ते तेवढ्या जास्त संख्येनं दिसलेले नाही आहेत, थोडेफार दिसलेले आहेत. पण एक गोष्ट त्यावेळी पण मी बघितली होती आणि आत्ताही ती इथं दिसते, ते म्हणजे जरी आपल्यासाठी ही जमीन धोक्याची असली तरी याच्यावरून सहज ते प्राणी चालत जात आहेत. बायसन वगैरे या जमिनींवरून सहज चालत जात आहेत, अगदी त्या तळ्याच्या काठाशी जाऊन बसतायत. म्हणजे याचा अर्थ हे त्या प्राण्यांसाठी तेवढं धोक्याचं नाहीये जेवढं मानवासाठी आहे.
काय? हे खूप सुंदर दिसतंय.
हे जे छोटे छोटे पॉन्ड्स आहेत ज्याला त्यांनी नावं दिलेली आहेत, पूल असं म्हटलेलं आहे, तर हे खरंच पूलसारखे वाटतात ना, म्हणजे अगदी असं वाटतं स्विमिंग पूल आहे, पण इथं काही निळ्या टाईल्स बसवलेल्या नाही आहेत खाली. सूर्यप्रकाशामुळं तो निळा रंग आपल्याला दिसतोय त्या पाण्याचा.
真漂亮，真深，这个看着还有点小恐怖。
कसलं निळशार पाणी वाटतंय ना हे. मला फक्त हे बघत राहावं असं वाटतंय, कारण तो जो रंग आहे ना तो डोळ्यांना खूप शांतता देणार आहे. आजचा दिवस संपत आलेला आहे आणि आपल्याला तो ग्रँड प्रिझमॅटिक स्प्रिंग जो आहे तो आता वरून बघायचा आहे.
नॉर्मल चालायचं.
नॉर्मलच चालतं काय, आम्ही काय गावात.
आणि चालता चालता पण हे असे आवीचे जोक. आज इतकं चालतोय आम्ही, इतकं चालतोय, मला वाटतं 10,000 स्टेप्स तर कधीच दुपारीच पूर्ण होऊन गेल्या असतील आणि अजूनसुद्धा आपल्याला चालायचं आहे. स्टॅमिना लागतो खूप. ही सगळी ठिकाणं फिरायची ना तर तुम्ही धडधाकट असताना हे सगळं बघून घ्याल तोपर्यंत तुम्हाला त्याचा आनंद घेता येतो. मग नंतर हे व्हीलचेअर ॲक्सेसिबल आहे, सगळं आहे, पण नाही म्हटलं तरी मर्यादा येतातच. चालता चालता साईडवॉकवर हे प्राण्यांच्या पावलांचे ठसे दिसलेले आहेत. बिलवाला खूप मज्जा वाटली आहे. तो अंदाज लावतोय की हे अस्वलाचे ठसे असतील, हे अजून कुठल्या प्राण्याचे असतील.
खरंच आहे ना बाळा.
दिवसभरात पावसाचं प्रेडिक्शन असून सुद्धा तो पडलेला नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आत्ता आपण पोचलेलो आहे, आपल्याला ओव्हरलुक करायचा आहे तो ग्रँड प्रिझमॅटिक. आपल्याला आता एक मोठी चढण चढायची आहे जी की 38 मिनिटांची वगैरे असेल, तर म्हणजे अजून थोडक्यात खूप चालायचं आहे. पण तरीसुद्धा थकवा फार येणार नाही, कारण आजूबाजूला हा सगळा निसर्ग आहे. हे गरम पाण्याचे झरे आहेतच सोबतीला कायम.
आणि अशी काहीतरी गंमत जम्मत करत चालल्यामुळं तर अजिबातच थकवा येणार नाहीये. मध्ये मध्ये पाणी आणि मला पहिल्यांदा वाटलं बापरे हे पण गरम पाणीच आहे की काय, पण नाही, ते नॉर्मल पाणी आहे. चढ म्हणजे प्रॉपर असा सरळ चढ आहे हा, त्यामुळं दम लागतो. एकतर दिवसभर चाललोय, त्यामुळं असं प्रत्येक पावलाला ना गोळा करायला लागतंय <laughs> स्वतःला की हा अजून थोडंसं पुढं जायचंय, अजून थोडंसंच पुढं जायचंय, असं करून आता आम्ही हे चालतोय. सगळ्यात जास्त कौतुक तर आमच्यासोबत असणाऱ्या लहान मुलांचं आहे, कारण ते न थकता आमच्यासोबत चालतायत. झाडांच्या आडून थोडा थोडा तो निळसर रंग दिसतोय, पण तो जेव्हा प्रत्यक्ष पूर्ण समोर येईल ना ते बघण्यात जास्त मजा आहे. मला वाटतं आता आम्ही पोहोचलोय. आता फक्त इथं वर गेल्यावर आपल्याला पूर्ण तो ग्रँड प्रिस्मॅटिक स्प्रिंग दिसणार आहे आणि तो हा आहे. अजूनही मध्ये मध्ये झाडं दिसतात, त्यामुळं पूर्ण त्याचा असा आकार दिसत नाहीये, त्या बाजूनी बघायला लागेल. पण इतकी गर्दी आहे ना इथं रेलिंगजवळ फोटो काढण्यासाठी, तो बघण्यासाठी. असं वाटतं हे फक्त बघत राहावं आणि बॅकग्राऊंडला असंच एक छान सायलेंट म्युझिक वाजत राहावं. कॅमेरा उंचावर पकडावा लागत असल्यामुळे ते चित्र हलतंय, पण डोळ्यांनी जे अनुभवणं आहे ना ते ना मला शब्दात सांगता येईल ना कॅमेऱ्यात दाखवता येईल. पुन्हा तेवढाच रस्ता पार करून आता आपण खाली निघालोय आणि ही ट्रिप संपत आली आहे. हे असं सौंदर्य आहे ना ज्याला तुम्ही स्पर्श नाही करू शकणार, कधीच नाही करू शकणार. पण कदाचित त्याच्यामुळेच ते सौंदर्य टिकू नये असंही म्हणता येईल. ट्रिप संपली ना फार वाईट वाटतं. हे सगळं मोकळं खुलं जग सोडून का जायचंय परत चार भिंतीत प्रश्न पडतो. उत्तर माहिती असतं, चार पैसे गाठीशी बांधण्यासाठी, पुन्हा एकदा ही मोकळीक अनुभवण्यासाठी. कितीतरी महान लोकांना सांगताना ऐकलंय मी की पुन्हा हाच जन्म नको, माणूस म्हणून जगण्यापेक्षा तगणं जास्त आहे. तसं तर माणूस गेला की माती होते त्याची, बस पुढं काही नसतं, हे मानणाऱ्यातली आहे मी. पण आज वाटतंय की एका जन्मात संपणारी पायपीट नाहीये ही. मिळावा अजून एक जन्म आणि तो गौरी म्हणूनच मिळावा.